नमस्कार मैत्रिणींनो, kamksha artमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण लटकन बनवणार आहे. तर हे लटकन एकदम साधे सोपे आणि सुंदर असे लटकन आहे. तर आपण लांबी आणि रुंदी दोन्हीही तीन तीन घेणार आहे. म्हणजेच आपण चारी बाजू आपल्या तीन तीनच्याच आहे. एक चौकोन तयार करायचा आहे आपल्याला आणि याला आपण व्यवस्थित आकार देऊन द्यायचा आहे त्या चौकोनाला. असा व्यवस्थित आकार दिल्यानंतर आपण त्याला एक मोड म्हणजे एक समोसा टाईप आकार देणार आहे. समोशाचा आकार असते तसा आपण याला आकार देणार आहे आणि त्याच्यावर आपण शिलाई मारून घेणार आहे. तो आकार आपण पॅक करून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून ते शिलाई करताना मागे पुढे किंवा मग सा कापड सुटणार नाही एकामेकाच्या याच्यातून. अशा प्रकारे आपण हे ते करून घेतलेलं आहे. आणि आता आपण एका जी साईज मोठी आहे त्या साईजमधून आकार देणार आहे. तर अशा प्रकारे आपण आकार द्यायचे आहे दोन आणि त्याला पण आपण शिलाई मारून घेणार आहेत आणि त्याला एक अखंड शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला अशा प्रकारे, जेणेकरून ते सुद्धा पॅक होईल व्यवस्थित प्रकारे. हे बघा, मी दोन्हीकडून शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता आपण त्याच्या खालच्या साईडनं आपण दोरी ठेवणार आहे, म्हणजेच आपली याची हे ठेवणार आहे लेस, गोल लेस आहे ती, त्याचं लटकन आपण हे करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ते फिट करून घेणार आहे. आणि आता आपण एक्स्ट्रा कापड कापून घ्यायचा आहे आणि शिल्लकचा दोरासुद्धा कापून घेतल्यानंतर आपण पलटी मारणार आहे त्याला. आणि अशा प्रकारे आपले हे सुंदर नाजूक लटकन तयार झालेले आहे. तर तुम्हाला हे लटकन कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.